Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र आपण पाहतोय. त्या ठिकाणी युट्यूब लाईव्ह चॅनल. या आजीबाईची करुण कहाणी, अत्यंत वाईट दयनीय अवस्था आजीबाईची. एक महिन्यापासून यवतमाळ शहरामध्ये आजीबाई फिरत होत्या. अनेक ठिकाणावरून आजीबाईंचे फोटो आलेत, परंतु आम्ही त्या ठिकाणी जायचो, आजीबाई त्या ठिकाणावरून गायब व्हायची. शेवटी आमचे मित्र, नंददीप फाउंडेशनचे मित्र प्रसादभाई वाजपेयी यांचा फोन आला की एक आजीबाई आहे. आम्ही आजीबाईचा फोटो पाहताच त्या ठिकाणी पोहोचलो. आजीबाईंचे वाढलेले केस, गुंतलेले केस, जणू आजीबाईंची जवळपास वर्षभरापासून आंघोळ नसलेल्या अवस्थेमध्ये आजीबाई, आजीबाईंचे मळलेली साडी, मळलेले कपडे आणि असे जाणवत होतं की आजीबाई खूप मोठ्या टेन्शनमध्ये आहे. चिडचिड करणे, बडबड करणे. आजीबाईंना पाहताच आम्ही त्या ठिकाणी माहिंदी चौक या परिसरामध्ये गेलो. आजीबाईंना आपल्या निवारा केंद्रावर आणण्यासाठी रोटरी क्लबने दिलेल्या वाहनामध्ये त्या आजीबाईंना बसवलं. आजीबाई बसत नव्हत्या, कारण महिन्याभरापासून आजीबाईंना झोप नव्हती, कारण आजीबाईची झोप उडवली होती एका चोराने. यवतमाळ शहरामध्ये रात्रीचे 2 वाजता चाकूचा धाक दाखवून आजीबाईंना लुटण्यात आलं होतं आणि आजीबाईंनी रितसर त्याची, आजीबाईचं शिक्षण खूप उच्च शिक्षित आजीबाई आहेत, MA झालेल्या आजीबाई आहेत. त्यामुळे आजीबाईंच्या बॅगची चोरी झाली. त्यामुळे आजीबाईंनी शहर पोलीस स्टेशन यवतमाळ येथे तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. अत्यंत चिडचिड अवस्थेमध्ये आजीबाई आणि त्या आजीबाईंना Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आणण्यासाठी आम्हाला खूप मोठी सर्कस करावी लागली. आजीबाई ऐकायची नाही, खूप जोरजोरात ओरडायची, चिरकायची आणि आम्ही Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आजीबाईंना आणलं. आमच्या महिला मंडळी त्या ठिकाणी भाजी निसतच होत्या. भाजी मंडीमधून आमचे मार्गदर्शक आदरणीय दीक्षित सरांनी भाजीपाला पाठवलाच होता. या ठिकाणी महिला, आमच्या 15 महिला बसून भाजीपाला निसत होत्या. आम्हाला असं वाटलं की जणू ही आजीबाई सुद्धा त्या महिलांकडे पाहून थोडीशी शांत होईल, परंतु ते काही ऐकेना. उठबस करायची, आम्ही तिला धरून बसायचो, परंतु तो ऐकायची नाही, गोटा हातात घ्यायची आणि मारायला धावायची. परंतु अशा अवस्थेमध्ये ना आजीबाईंना आम्ही Nandadip Foundation येथे निवारा केंद्रावर आणलं. आंघोळ झाली आजीबाईंची आणि आजीबाई शांत झाल्या, बडबड करतच होत्या, परंतु मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सरांच्या उपचाराने आजीबाई ठणठणीत बरी झाल्या. 2 दिवस आजीबाईंनी शांत झोप घेतली. आजीबाईंना दूध आणि चहा, ब्रेड आम्ही आमच्याकडून Nandadip Foundation देण्यात आले आणि आजीबाईचा विदाई सोहळा करण्यात आला. आजीबाईंजवळ 12,700 रुपये मिळालेले होते. ते 12,700 रुपये आजीबाईंना घरी जातावेळी आम्ही परत करण्यासाठी हातात दिले. नोटा मोजून आजीबाईंना परत देण्यात आले आणि आजीबाईंनी ते आनंदाने स्वीकारले सुद्धा. आजीबाईंनी आशीर्वाद दिला की आजपर्यंत अशी मी कुठेही पाहिले नाही, तुमच्याजवळ पैसे सापडले आणि तुम्ही ते पैसे परत केले. आजीबाईंनी आनंदाने ते पैसे सुद्धा जवळ ठेवले आणि आजीबाईंनी Nandadip Foundationसाठी छान असा अभिप्राय लिहिला. तो अभिप्राय मित्र हो डोळ्यात अश्रू आणणारा होता.
कारण Nandadip Foundation मध्ये हा पहिला अभिप्राय MA झालेल्या जुन्या काळातल्या आजीबाई त्यांनी लिहिलेला अभिप्राय सुंदर अक्षरामध्ये, कोड अक्षरामध्ये अभिप्राय लिहिला आणि त्यांनी शुभेच्छा त्या अभिप्राया मार्फत देण्यात आल्या. Nandadip Foundation करीत असलेल्या सेवा कार्याला गोड शुभेच्छा देताना आजीबाई येत होत्या. आजीबाईंना आम्ही, नंदिनी आणि मी दोघंही आम्ही शुभेच्छा देत होतो आणि आजीबाई आशीर्वाद देत होत्या. आपण ऐकूया आजीबाईंचं बोलणं 2 मिनिटं.
कोणी वाईट येत नाही माझ्यात, एखादीच येते माझ्यासारखी, लक्षात घेतो. आशीर्वाद आहे आणि तुझ्या मुलीलाही आहे. आता ही तुझी बहीण आहे का त्यांची, मला तुलाही आशीर्वाद आहे तितकाच. बसत होती, हे नाही की मी बावरून बसली असं नका समजू.
बरोबर.
कारण बार बार जर वडिलाचं मरण ज्या पोरीनं पाहिलं नाही, आईचं पाहिलं नाही, पाय टाका वाटेल का हा विचार करा तुम्ही.
एकदम बरोबर.
माझ्या म्हणण्याचा हार यांना विचारा, एकही खोटं. मग काय करू, मग मी इष्टण ही पाडायच्या विचारात आहे सतत. आता मी गेली तुम्ही.
आणि आजीबाईंना रस्त्यावरून निवारा देऊन आजीबाईंचं पुनर्वसन करण्यासाठी आम्ही आजीबाईंचा विदाई सोहळा केला. नंदिनी सुद्धा यावेळी उपस्थित होते. आमचे मार्गदर्शक आदरणीय बोरगाव सर, बोरगावकर साहेब सुद्धा सोबत होते. ग्रामसेवक, रिटायर्ड ग्रामसेवक सोबत होते. आणि आजीबाईंनी एका टायरच्या दुकानामध्ये, टायरवाले त्यांचे बोरा ओरा ब्रदर्स त्यांचे परिचित होते. त्यांच्या दुकानामध्ये 2-4 दिवसापूर्वी त्यांनी काही पिशव्या पन्न्या ठेवलेल्या होत्या आणि त्या पिशव्या पन्न्या घेऊन आम्ही त्यांना बसमध्ये बसवून दिलं आणि आजी सुखरूप त्यांच्या गावी पोहोचलेली आहे. जय हिंद गाडी, जय हिंद, जय गाडगे बाबा. Nandadip Foundation पाहत राहा यूट्यूब लाईव्ह आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक गरजूंना आपण आधार देऊया. जय हिंद, जय गाडगे बाबा.